हयात नसलेल्या शिक्षकाला बोर्डानं दिले आदेश, नागपूर बोर्डाचं काम पुन्हा एकदा चव्हाट्यावर. सहा महिन्यापूर्वी हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेल्या शिक्षकाच्या नावानं नागपूर बोर्डानं प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यासाठी एक नव्हे तर तब्बल दोन शाळेत बहिर्गत परीक्षक म्हणून नियुक्ती आदेश दिले. संबंधित शिक्षक हयात नसल्याची माहिती संबंधित शाळेनं बोर्डाला कळवल्यानंतरही बोर्डानं मृत शिक्षकाच्या नावानं आदेश काढले. त्यामुळं बोर्डाच्या अजब कारभाराची सर्वत्र चर्चा आहे. दरवर्षी बोर्डाच्या लेखी परीक्षेपूर्वी प्रत्येक शाळेत विज्ञान विषयाची प्रात्यक्षिक परीक्षा घेतली जाते. त्यासाठी इतर शाळेतील विज्ञान शिक्षकाला बहिर्गत परीक्षक म्हणून कोणत्याही एका शाळेत पाठवलं जातं. यासाठी बोर्डाकडून विहित नमुन्यात प्रत्येक शाळेतील विज्ञान शिक्षकांची माहिती मागवली जाते. GONDIA जिल्ह्यातील सालेकसा येथील जानकीबाई विद्यालयातील शिक्षक मिलिंद पंचभाई यांचा दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. याला सहा महिने लोटले. संबंधित शाळेनं शिक्षकाचा मृत्यू झाल्याची माहिती बोर्डाला रीतसर पाठवली आहे. तसेच यादीत मिलिंद पंचभाई यांचं नाव पाठवलं नव्हतं. असं असताना सुद्धा यंदा तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान घेण्यात येणाऱ्या दहावी बोर्डाच्या प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यासाठी मृतक शिक्षक मिलिंद पंचभाई यांना तिरखेडी आणि बिजेपार या दोन्ही शाळेत बहिर्गत परीक्षक म्हणून जाऊन प्रात्यक्षिक परीक्षा घेण्याचे आदेश पाठवले. माहितीची शहानिशा न करताच यादी बोर्डाचे अधिकारी कर्मचारी अद्ययावत माहितीची शहानिशा न करता जुन्या यादीच्या आधारावर नियुक्ती आदेश काढून टाकतात. अनेक वेळा सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या नावानं सुद्धा बोर्डाच्या कामासाठी नियुक्ती आदेश काढतात, जेव्हा की बोर्डाकडे शिक्षकांची नियुक्ती तारीख आणि सेवानिवृत्ती तारीख व माहिती संग्रहित असते. यावरून बोर्ड किती गांभीर्यानं काम करतं हे दिसून येते. हे आदेश प्राप्त होताच शाळेला सुद्धा प्रश्न पडला असून बोर्डाच्या अजब कारभाराचा नमुना पुढे आलाय. आता तरी नागपूर बोर्ड या गोष्टीकडे प्राधान्य न घेऊन यादी अद्ययावत करेल का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
माझी शाळा जानकीबाई विद्यालय सालेकसा, जिल्हा GONDIA. इथे श्री मिलिंद लहू पंचभाई, लहूजी पंचभाई हे गणित शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांचा मृत्यू दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला हृदयविकाराच्या झटक्याने झाला. या संदर्भात आम्ही सगळ्या प्रकारचे कागदपत्र सर्व ऑफिसर्सला दिले, बोर्डालासुद्धा सादर केलेले आहे. त्या उपरांतही आठ दिवसापूर्वी विज्ञान शिक्षक इंटरनल म्हणून बीजेपारची शाळा आणि तेरखेडीची शाळा येथे त्यांनी पत्रव्यवहार केला आणि त्या अनुषंगाने पेपरला जे न्यूज आलेली आहे ती माझ्या दृष्टीने तरी खोटी आहे, कारण या संदर्भात आम्ही पाठपुरावा केला होता आणि पत्रव्यवहार केलेला होता.
अं, मॅडम, काय दोन शाळांमध्ये ते जे बोर्ड करून पत्र आलं आहे ते आपल्याकडं क- काल आले होते?
हां, उज्ज्वला विद्यालय बिजेपार आणि ग्रामविकास विद्यालय तिरखेडी येथील विज्ञान शिक्षक शाळेत आले होते आणि या संदर्भात त्यांनी माझ्याकडून प्रमाणपत्र घेऊन गेले की त्यांचा मृत्यू झालेला आहे, ते हयात नाही आहे. त्याच्यानंतर अनुकंपा तत्वावर आम्ही त्यांच्या पत्नीला शाळेत घेतलेलं आहे आणि त्या रेग्युलर शाळेत येत आहे.
किती किती दिवस झाले ते आपल्याकडं आलो?
त्या दोन सप्टेंबरपासून येत आहेत.
चालेल.
प्रकरण?
प्रकरण म्हणजेच आपल्याला नागपूर बोर्डाकडून जे साहित्य वाटप होतात ते आपल्याला प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा ज्या आहेत त्यांचे आपल्याला साहित्य वाटप होत असतात आणि ती तारीख निश्चित केली जाते. तीस तारखेला आपल्याला ते साहित्य वाटप करण्यात आले. पूर्ण लिफाफा बंद असतो. आम्ही त्या ठिकाणी मग शाळेत आल्यानंतर आपण बघितलं, त्या लिफाफामध्ये प्रात्यक्षिक परीक्षेचे जे एक्सटर्नल असतो तो external M L Panchbhai sir, Janaki Vidyalaya Salekasa येथे. आम्हाला माहीत होता की पंचभाई सर मरण पावलेले आहेत. आता कसं करायचं? तर मी पानते पानतावणे सरांशी बोलणी केली की सर बोर्डाला फोन लावा. सरांनी फोन लावला तर ठीक आहे, आम्ही बघतो. स ससनिसा आपण केली. सरांनी फोन लावला आणि मग त्यांनी म्हटलं की तिथून एक पत्र घेऊन या की एम एल पंचभाई सर खरोखरच यांची मृत्यू झालेली आहे, ते नाहीत. आणि ते पत्र आम्ही बोर्डाला कशाद्वारे, व्हॉट्सअपद्वारे बोर्डाला पाठविलं आणि मग त्यांनी परत एका तासाच्या आत आम्हाला दुसरा एक्सटर्नल दिला.
यात अ, चुकी कोणाची आहे?
आता चूक आता आता चूक कोणाची आहे ते माहीत नाही, परंतु आता त्या बोर्डाने ते बरोबर केलेलं आहे.